नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी Reshma Phadtare. Yashoda Mahadev Kakade college of engineering, इंद्रायणी महाविद्यालय, तळेगाव चाकण रस्ता, तळेगाव दाभाडे या ठिकाणी शुक्रवार दिनांक दोन मे रोजी नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाद्वारे युवक युवतींना नोकरीची सुवर्ण संधी मिळणार असून याबाबत संस्थेचे सचिव चंद्रकांत शेटे व प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे यांनी दिलेली अधिकची माहिती पाहूयात.
दोन मेला तळेगाव शहर आणि मावळ तालुक्यासाठी यशोदा महादेव काकडे इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी मावळ तालुक्यातील युवकांना, विशेषतः ग्रॅज्युएट झाले असतील युवकांना नोकरीची सुवर्ण संधी जॉब फेअर दोन तारखेला इंद्रायणी महाविद्यालयाच्या कॉलेजमध्ये आयोजित केलेला आहे. इंद्रायणी महाविद्यालयातील art, science, commerce, pharmacy college आणि B B A, B C एत जवळजवळ पाचशे विद्यार्थी ग्रॅज्युएशन कंप्लीट करतात. यांना नोकरीची चांगल्या पद्धतीने संधी या जॉब फेअरच्या माध्यमातून मिळणार आहे. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांनी जे पासआउट होणारे, जे मधी मे दहावीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत नोकरीची संधी यांना उपलब्ध होणार आहे, सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी याच्यामध्ये सहकार्य करून जास्तीत जास्त पद्धतीने नोकरीची संधी उपलब्ध करून घ्यावी. जवळजवळ पंचवीस कंपन्या या ठिकाणी स्वतः इंटरव्ह्यूसाठी उपलब्ध राहणार आहेत. तेव्हा तळेगावातील सर्व बेरोजगार युवकांनी याच्यामध्ये संधीचा फायदा घ्यावा अशी इंद्रायणी महाविद्यालयाच्या तर्फे आपल्या सर्वांना आवाहन करीत आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर संभाजी मलघे, प्राचार्य, इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे इंद्रायणी महाविद्यालय. आमच्या इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या आणि आर एम के ग्रुपच्या माध्यमातून मावळ तालुका आणि तळेगाव शहरामधील बेरोजगार तरुणांसाठी भव्य नोकरी मेळावा या संस्थेमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. अ, दिनांक दोन मे रोजी सकाळी दहा वाजता हा मेळावा संपन्न होईल. तळेगाव M I D C, Chakan M I D C, Pimpri Chinchwad M I D C या एम I D सीच्या माध्यमातून जवळ जवळपास पंचवीस नामांकित कंपन्या या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या सहभागाच्या माध्यमातून जवळपास पाचशे उमेदवार नोकरीसाठी या ठिकाणी त्यांचा सगळा डेटा आमच्याकडे आलेला आहे, रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात या तरुणांना नोकरीची संधी मिळणार आहे. दहावी पास झालेले विद्यार्थी, बारावी पास झालेले विद्यार्थी, ग्रॅज्युएट झालेले विद्यार्थी त्याचबरोबर विविध अ, व्यवसाय अभिमुख अभ्यासक्रमाला असणारे विद्यार्थी, त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज असेल, फार्मसी कॉलेज असतील, I T आयचे कॉलेज असतील, या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या माध्यमातून इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष, ज्येष्ठ उद्योजक आदरणीय रामदास अप्पा काकडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संस्थेचे कार्यवाह चंद्रकांत मामा शेटे साहेब, तसेच आर एम के ग्रुपचे सर्व पदाधिकारी, आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक, सर्व अ, सर्व टीमच्या माध्यमातून या ठिकाणी हा भव्य मेळावा संपन्न होतो आहे. मी तळेगाव आणि मावळ तालुक्यातील सर्व उमेदवारांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी ह्या नोकरी मेळाव्यामध्ये सहभागी व्हावे, अशी एक नम्र विनंती या ठिकाणी आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.